Hingoli लोकसभेची उमेदवारी खासदार हेमंत पाटील यांना जाहीर झालेली आहे आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खासदार हेमंत पाटील हे शिवसेनेच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि या कार्यालयामध्ये आपण बघू शकता की आमदार संतोष बांगर यांचं सर्वसामान्यांची कामं जी आहेत ती सुरूच आहेत. उमेदवारी जाहीर झालेली आहे, परंतु सर्वसामान्यांच्या कामासाठी हे तुम्ही असे डॉक्युमेंट्स घेऊन बसलेलेच आहात, काय सांगाल?
तुम्हाला सांगतो की उमेदवारी जाहीर झाली असेल तरी सुद्धा ही उमेदवारी आपल्याला जिंकायची असेल तर हे सर्वसामान्य जी जनता आहे ही पाठीशी लागती आणि या हिंगोली लोकसभेमध्ये सर्वसामान्य जनता ही 100% शिवसेनेच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे आमची जीत, आमचा विजय हा येणाऱ्या 4 तारखेला तुम्हाला दिसून जाईल.
तिकिटासाठी मोठा संघर्ष करावा लागला आणि अखेर तुमच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी तुम्हाला सांगतो की संघर्ष करण्याची आवश्यकता नाही. ही जागा शिवसेनेची होती, शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंतभाऊ पाटील होते. त्याच्यामुळे विरोधक हे तुम्हाला सांगतो की उडवाउडवीचे उत्तर लावत होते की फलाना ही जागा याला जाणार आहे, ही जागा त्याला जाणार आहे. ज्याची त्याच्या पक्षाला जबाबदारी असती की बाबा पक्ष म्हणजे पक्ष वाढवण्याची सगळ्यांचीच मानसिकता असती की आपला पक्ष मोठा व्हावा आणि त्या हेतून मला वाटते की भारतीय जनता पार्टी असतील, रासपा असेल, हे सगळे जागा ही मागत होते. त्याच्यामुळं आम्हाला संघर्ष करण्याची गरज पडलेली नाही. जागा शिवसेनेची होती, शिवसेनेला भेटलेली आहे.
महिनाभरापासून तिकीट कुणाला मिळणार हे आमदार बांगर यांनी सांगितलेलं होतं. आता विजय कुणाचा होणार हे देखील लोकांना ऐकायचं आहे.
मी तुम्हाला सांगतो की ही जागा शिवसेनेची होती, शिवसेनेला भेटली आणि विजय गेल्या वेळेस 2,75,000 मताने हेमंतभाऊ पाटील हे निवडून आलते. यावेळेस मला वाटते की 3 लाखाच्या वर आकडा हा हेमंतभाऊ पाटील यांचा विजयाचा असणार आहे.
विरोधकांनी सांगितलेलं आहे ही निवडणूक आता शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना विरुद्ध खोटी शिवसेना असं विरोधक म्हणतात.
मला वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रातली जनता हुशार आहे, सुजाण आहे. ओरिजिनल शिवसेना कोणती? सर सेनापती बाळासाहेब ठाकरेने जर संघर्ष करून तुम्हाला सांगतो की धनुष्य बाण आपल्याकडे आणला होता, ही माझ्या बाळासाहेबाची निशाणी आहे. आणि जर बाळासाहेबाची निशाणी कोण्या शिवसेनेकडे आहे हे मला वाटते की सर्वसामान्य जनता ओळखून आहे.
असं तुम्ही प्रतिस्पर्धी उमेदवारावरती गंभीर आरोप केलेले होते, अजूनही त्या आरोपावर ठाम आहेत का की नागेश पाटील आष्टीकर हे जुगार खेळतात, नोकरी लावण्यासाठी पैसे घेतात?
मला वाटते की ते जे बोललो होतो मी ते त्यांनी त्यांच्या तोंडानं कबूल सुद्धा केलेलं आहे, बरोबर आहे. कारण की त्यांची मी त्या दिवशी आपल्याच माध्यमातून मोबाईलवरती त्यांची बाईट बघितली आणि त्यांनी त्या दिवशी ते कबूल केलं की बाबा मी जुगार खेळत होतो. मला वाटते की त्याच्यावर बोलण्यासारखं आता काही नाही. आता निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगतो की शिवसेनेचा विजय हा 4 तारखेला आपल्याला निश्चित दिसल्याशिवाय राहणार नाही.
किती मतांचं लीड असेल तुम्हाला?
किमान 3 लाखाच्या फरकाने गेल्या वेळेस 2,75,000 मतांनी हेमंतभाऊ पाटील विजय झालते. यावेळेस किमान 3 लाखाच्या फरकाने हेमंतभाऊ पाटील हे 100% विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण की या देशाला गरज मला वाटते की देशाला गरज ही नरेंद्रभाई मोदीची आहे. त्याच्यामुळं उमेदवार कोण हे सर्वसामान्य जनता बघणार नाही. उमेदवार आमचा नरेंद्रभाई मोदी आहे. त्याच्यामुळं या हिंगोली लोकसभेचं एक मतदान हे माझ्या नरेंद्रभाई मोदीला देण्यासाठी आम्ही तयार आहोत.
मुख्यमंत्र्यांचे आभार मानाल का? कारण शिवसेनेच्या विद्यमान खासदारांना कुठेतरी डावललं जात असल्याचा आरोप करण्यात येत होता, मात्र या सगळ्या शिलेदारांना तिकीट मिळते.
तुम्हाला सांगतो की खऱ्या अर्थानं शिवसेनेची बाजू मांडणारा आतापर्यंतही नेता झाला नाही, पण आता जो नेता आहे खंबीर आहे, आपल्या शिवसेनेला वाचवणारा नेता, शिवसेनेचं नाव वाचवणारा, शिवसेनेचा धनुष्यबाण वाचवणारा या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता तो म्हणजे एकनाथभाई शिंदे. त्यांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला, खासदाराला, आमदाराला जो शब्द दिलता त्या शब्दाचं तंतोतंत पालन केलं आणि खासदारांना, सर्व खासदारांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे.
संतोष बांगर हे अंबादास दानवेंचा फॉर्म भरण्यासाठी दाखल होतील आणि त्यांची उमेदवारी ही तुमच्याच पक्षाकडून मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
तुम्हाला सांगतो की अंबादास दानवे माझे मित्र आहेत. आता बाजूला तो तुम्ही बघितलं असेल की नांदेडचे आमचे जिल्हा प्रमुख आमचे आनंदराव आलेले आहेत. त्याच पद्धतीचं प्रेम आमचं अंबादास दानवेवरती आहे. आणि तुम्हाला सांगतो की जर अंबादास दानवेला जर उमेदवारी जर दिली तर मला वाटतं या संतोष बांगर एवढा म्हणजे आनंदी दुसरा कोणी राहणार नाही. कारण की माझ्या मित्राला जर उमेदवारी माझ्या पक्षाकडून जर देत असतील तर मला वाटते आनंद हा दुगणा झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही फॉर्म भरायला जाणार का मग?
100% जर शिवसेना धनुष्य बाणाकडून जर अंबादास दानवे यांना उमेदवारी जर दिली तर हा संतोष बांगर माझ्या भावाची, माझ्या मित्राची अंबादास दानवे यांची उमेदवारी भरण्यासाठी त्या ठिकाणी संभाजीनगरला मी जाणार आहे.
नक्कीच, तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू असताना बांगर यांनी त्यांना उमेदवारी मिळाल्यास मी त्यांचा फॉर्म भरण्यासाठी जाणार असल्याचं विधान केलेलं आहे. त्यासोबतच हिंगोली लोकसभेमध्ये पुन्हा एकदा खासदार हेमंत पाटील यांच्या रूपाने भगवा फडकणार असल्याचा विश्वास त्यांनी बोलून दाखवलेला आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.